मिनी काश्मीर तापोळा पर्यटकांनी बहरले. महाबळेश्वरसह मुनावळे, तापोळा, बामणोली येथे पर्यटकांची मोठी गर्दी. महाराष्ट्राचे मिनी काश्मीर म्हणून ओळखला जाणारा परिसर तापोळा, मुनावळे, बामणोली ही पर्यटन स्थळे सरत्या वर्षाच्या पार्श्वभूमीवर आणि सलग सुट्ट्यांमुळे पर्यटकांनी बहरली असून शिवसागर जलाशयामध्ये बोटिंगचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांची झुंबड उडाली आहे. थर्टी फर्स्टच्या पार्श्वभूमीवर आनंद द्विगुणित करण्यासाठी गोवा काश्मीरच काय तर निळ्या आभाळाच्या छताखाली चहूबाजूने हिरव्यागार आणि घनदाट जंगलांनी सजलेल्या डोंगर रांगा आणि शिवसागर जलाशयाच्या अथांग जलाशयातील निळ्याशार लाटांवर स्वार होत पर्यटक वेगळाच आनंद लुटत आहेत. या पर्यटन स्थळावरील पारंपरिक नैसर्गिक वातावरण आणि अस्सल ग्रामीण जीवनाचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांचा वाढता ओघ पाहायला मिळत आहे. शासकीय नियमांचे काटेकोर पालन करत पर्यटक आणि व्यावसायिकही कटिबद्ध असल्याने हे सुरक्षित पर्यटन असल्याचे सांगितले जात आहे. या तीनही पर्यटन स्थळांवर पर्यटकांनी सुट्ट्यांमुळे गर्दी केली असून येथील बोटिंग व्यावसायिक, हॉटेल आणि खेळणी व्यावसायिक यामुळे आनंदित झाले आहेत. थर्टी फर्स्टच्या पार्श्वभूमीवर इथे पर्यटक दाखल होऊ लागलेले आहेत. सलग सुट्ट्यांमुळे मोठी गर्दी पाहायला मिळत असून येथील व्यावसायिकही शासनाच्या नियमांचे पालन करून पर्यटकांना सेवा देत आहेत. त्यामुळे हा परिसर पर्यटकांनी फुलून गेला आहे. येथील बोट क्लबवर पर्यटकांची मोठी गर्दी होताना दिसत आहे.
भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर क्षत्रिय कुलावतंस प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय। छत्रपती शिवाजी महाराज की जय। छत्रपती शिवाजी महाराज की जय। जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव।
जय शंभूराजे, जय जिजाऊ. मी अनिकेत शिंदे सांगलीहून आणि मी आहे आज वासोटा किल्ल्यावरती. या वासोटा किल्ल्याचं महत्त्व की काही कारागिरांना, कारागृही किंवा स्वराज्यद्रोहींना शिक्षा देण्यासाठी या किल्ल्यावर आणलं जायचं आणि महत्त्वाचे महसूल विभाग बघणारे अनाजी पंत यांनी देखील जेव्हा राजद्रोह केला तेव्हा देखील त्यांना इथंच याच वासोट्या किल्ल्यावरती आणून शिक्षा दिली होती.
माझं नाव स्नेहल आहे. आम्ही सगळे पुण्यावरून आलो आहे आहे आणि आम्ही अ, बांबोलीवरून आलो आहेत. आता आम्ही ऑलमोस्ट पूर्ण ट्रेक केला आहे आणि आता खाली डिसेंड करतोय. खूप कठीण ट्रेक आहे, म्हणजे ऑलमोस्ट वन पॉईंट फाईव्ह इयर्सनी आम्ही ट्रेक करतोय सगळेजण. It's very difficult but very nice, good trek, खूप छान.
सुंदर खूप आहे.
माझं नाव मनीषा आहे. मी पुण्यातून आली आहे, P C M C area, आणि this is for the first time मी ट्रेकसाठी आले आहे. मी almost like ten twelve times give up केलं आहे, but still I am trying to complete it.
Start.
तर मी ट्रेक पांड्या थ्रू आली आहे. त्यांचे दोन गाईड पण माझ्यासोबत आहेत. छोटी छोटी मुलं, they are also try trying to motivate me. मावशी वगैरे म्हणून पण मोटिवेट करतात, which is good thing. Yeah, thank you.
गज अश्वपती.